हवंय असं निवेदन त्यांनी तुमच्याकडे केलेलं आहे. तर तुमची काय भूमिका असणार आहे पक्ष?
सर्वप्रथम निलेश सांबरे साहेबांचं खांदेश सेना कार्यालयात मी हार्दिक स्वागत करतो. आमच्या दोघांमध्ये एक सामायिक गोष्ट अशी आहे की आम्ही दोघंही समाजकारणात आलेलो आहे. निलेश सांबरे हे ठाणे जिल्ह्यातील सामाजिक क्षेत्रातलं एवढं मोठं नाव आहे की आज ते नाव पूर्ण महाराष्ट्रात पसरलं आणि खांदेश सेना ही सामाजिक संस्था आहे आणि सामाजिक संस्था असून एक राजकीय दबाव तंत्र, एक राजकीय याच्यामध्ये आम्ही आमचा रोल करत असतो. लवकरच आमची एक 24 तारखेला महाराष्ट्र लेवलला राज्य सगळ्या पदाधिकाऱ्यांची आमची एक बैठक आहे. त्या बैठकीमध्ये आम्ही या निलेशजींचा पाठिंब्याचा, समर्थनाचा सकारात्मक विचार करू. सध्या खांदेश सेना भिवंडी, कल्याण, ठाणे, पुणे, नाशिक, धुळे, जळगाव, रावेर या मतदारसंघामध्ये कार्यरत आहे. या सर्व ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांची आमची 24 तारखेला एक बैठक आयोजित केलेली आहे. त्या बैठकीमध्ये निलेशजींना पाठिंब्या संदर्भात नक्कीच सकारात्मक विचार केला जाईल आणि तसे आपल्याला त्याबद्दल सूचना आणि तसं जाहीर केलं जाईल.
म्हणजे आजची जी बैठक आहे ती सकारात्मक बैठक मानली जाईल?
आम्ही दोघं एक सकारात्मक विचारातून आलेलो आहोत, सामाजिक विचारातून आलेलो आहोत आणि तेव्हाच आम्ही दोघं एकत्र इथे बसलेलो आहोत.
आई वडिलांची पूजा करणारे कार्यकर्ते आहेत आम्ही.
<laughs> आम्ही दोघं एकत्र डायरेक्ट बसलेलो आहोत. पण पदाधिकाऱ्यांचं मत विचारात घेणं आवश्यक असतं. एक प्रत्येक संघटनेची, प्रत्येक पक्षाची इथे एक राजकीय एक लोकशाही पद्धत असते, त्या पद्धतीने जावं लागतं सगळ्यांना. निलेश सांबरे साहेबांना मी या लोकसभेसाठी तर निलेश सांबरे साहेबांना या लोकसभा निवडणुकीसाठी मी हार्दिक शुभेच्छाही देतो की त्यांच्यासारखं व्यक्तिमत्व, सामाजिक क्षेत्रातून आलेलं व्यक्तिमत्व जर कोणतंही राजकीय मोठं पद नसताना एवढं काम करू शकतो, तर खासदार हे पद मिळाल्यानंतर ते भिवंडीमध्ये भरपूर काम करून दाखवू शकतात. कारण भिवंडीमध्ये जो आजपर्यंतचा इतिहास आहे तो खासदारकीच्या बाबतीमध्ये काही विशेष चांगला असा इतिहास नाही आहे. म्हणजे खासदार म्हणून ठळक ओळख करून देणार असं काम भिवंडीमध्ये आजपर्यंत झालेलं नाही आहे. मी 2019मध्ये निवडणूक लढवली होती, त्यावेळेस मी काही मुद्दे सर्व मांडले होते आणि एक सामाजिक क्षेत्रातला माणूस या निवडणुकीला उभा राहतोय ही एक फार मोठी गर्वाची गोष्ट आहे. आणि मी स्वतःही उमेदवारी करायचा विचार करत होतो, पण निलेश सांबरे हे नाव पुढे आल्यामुळे जर एखादं चांगलं नाव जर पुढे येत असेल तर नक्कीच त्यांच्यावर आपण जायला पाहिजे अशी आमची भूमिका आहे.